मुंबई महापालिकेच्या रणधुमाळीमध्ये सगळ्यांच्या नजरा एका मुद्द्यावरती खिळल्या आहेत, तो म्हणजे ठाकरे ब्रँड वाचणार की नाही आणि मुस्लिम मतांचा कौल कुणाला मिळणार. ठाकरे बंधूंची युती झाली तरी राज ठाकरेंनी मुस्लिमांविरोधात केलेला टीका होणार का हे देखील पाहावं लागणार आहे. raj thackeray यांच्या जुन्या जखमा उद्धव ठाकरेंना किती महागात पडतील हे देखील येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. पाहूयात या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ. नमस्कार, मी तेजस बोरगरे, आपण PrahaarNews Live पाहताय. प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती आणि एकता चर्चेत आली. मुंबईतल्या मेळाव्याला देखील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. मुस्लिम समाजानं स्वागत देखील केलं, मात्र स्वागत पुरेसं नाहीये, विश्वास कमवावा लागतो आणि याच गोष्टींवर ठाकरे ब्रँड समोर प्रश्नचिन्ह आणि आव्हान उभं राहिलंय. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या भूतकाळातील वक्तव्यांनी मुस्लिम समाजाला दुखावलं जाणार आहे. त्या जखमा अद्याप ताज्या आहेत आणि त्यामुळे ठाकरे ब्रँडला मुस्लिम मतदारांचा किती पाठिंबा मिळेल हा देखील आता सध्या कळीचा मुद्दा ठरलाय. नाही म्हटलं तरी मुंबईमध्ये जवळपास 20% मुस्लिम मतदार आहेत. भायखळा, मुंबादेवी, अणुशक्तीनगर, भेंडी बाजार, वांद्रे, जोगेश्वरी, गोवंडी यांसारख्या 50 प्रभागांमध्ये त्यांचा निर्णायक प्रभाव आहे आणि 10 विधानसभा मतदारसंघामध्ये तर 25 पेक्षा जास्त टक्केवारी मुस्लिमांची आहे. दक्षिण मुंबईमध्ये 3,25,000 मुस्लिम मतदार आहेत, तर उत्तर मध्य मुंबईमध्ये 4,17,000 आणि उत्तर पश्चिम मुंबईमध्ये 3,59,000 मतदार आहेत. त्यामुळे मनपा निवडणुकीत ही मुस्लिम मतं कुणाच्या पारड्यामध्ये पडणार यावरून मनपाचा निकाल ठरू शकतो आणि या ठिकाणी ठाकरे ब्रँडचा ब्रँड वाजू शकतो अशी चर्चा देखील आता रंगू लागली आहे. भाजपनं तर आधीपासूनच वोट जिहादचा मुद्दा लावून धरलाय. त्यामध्येच मुस्लिम मतांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार ही वेगवेगळी रणनीती सध्या आखत आहेत. मनपा निवडणुका एकत्रित लढणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच जाहीर केलेलं आहे आणि अशामध्येच ठाकरे बंधूंनी सर्वसमावेशक भूमिका घेतली नाही तर मुस्लिम मतांचा ठाकरे बंधूंना फटका बसू शकतो. लोकसभेमध्ये मुस्लिम समाज महाविकास आघाडीच्या मागे ठामपणे उभा राहिला आणि त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना नक्कीच मिळालाय. 6 पैकी 3 जागा ठाकरेंच्या शिवसेनेने जिंकल्यात. मात्र आता निवडणुकीचं मैदान वेगळं आहे. दोन्ही भाऊ एकत्र आले तरी मतांचा कौल वेगवेगळा असू शकतो, कारण उद्धव ठाकरेंवरती मुस्लिम समाजानं विश्वास दाखवला तरी raj thackeray यांच्याबद्दल तो दाखवला जाईलच याचा मात्र भरवसा नाहीये. त्यामुळे ही ठाकरे ब्रँडसाठी धोक्याची घंटा आहे आणि मुस्लिम मतांचा कौल ठाकरे बंधूंना मिळाला नाही तर मुंबईत ठाकरे ब्रँडवर प्रश्नचिन्ह निर्माण होतील, कारण मुस्लिम मतदारांची एक गट्टा मतं कुणाला मिळणार यावरच खरं निर्णायक कौल अवलंबून आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर ठाकरे ब्रँडची आता अग्निपरीक्षा पाहायला मिळणार आहे. raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुस्लिम समाजाला हायसं वाटतं, मात्र raj thackeray यांची जुनी प्रतिमा अजूनही आडवी येते आणि हा विरोध उद्धव ठाकरेंनाही झेलावा लागू शकतो. महापालिकेच्या रणधुमाळीमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीचं उत्स्फूर्त स्वागत होऊ शकतं, तरी मात्र मुस्लिम समाज हा संभ्रमामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय.
त्यामुळे मुस्लिम समाजाची मतं मिळवण्यासाठी कसोटीवर सध्या दोघांनाही उतरावं लागणार आहे. एकूणच मनपा निवडणुकीचं घोडा मैदान जवळच आहे. बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये युती असताना ठाकरे बंधूंना झटका बसला आणि या सर्व पार्श्वभूमीवर ठाकरे ब्रँडला मुस्लिम मतांचा कौल मिळतो किती धोक्याची घंटा ठरू शकते हे येणारा काळ ठरवणार आहे. हे या निवडणुकीचं सर्वात मोठं प्रश्नचिन्ह ठरलेलं आहे. जर तरच्या गोष्टी असल्या तरी मुंबई मनपा निवडणूक ही ठाकरे बंधूंसाठी प्रतिष्ठेची आणि अर्थातच अस्तित्वाची लढाई आहे, अशी सध्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा रंगली आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.